परभणी शहरातील पाथरी रोडवरील सरस्वती विद्यालयात राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. परभणी शहरातील पाथरी रोडवरील सरस्वती विद्यालयात आज शुक्रवार बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना गणवेश आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी प्राचार्य प्रकाश हरगावकर, नारायण अंबोरे, सुमन सोनटक्के, संजय खिलारे, गौतम भालेराव, बालाजी पाईकराव, मीरा चव्हाण, रेखा घोडे, कविता राठोड, संध्या भगत, प्रज्ञा वाकडे, शेख वहीद, मुरलीधर कापडे, नितीन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या प्रशालेमध्ये म्हणजे सरस्वती विद्यालय पाथरी रोड परभणी या ठिकाणी आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अनेक उपक्रम आमच्या प्रशालेमध्ये आम्ही राबवलेले आहेत. त्यामध्ये आम्ही विविध स्पर्धा घेतलेल्या आहेत, विविध क्रीडा स्पर्धा घेतलेल्या आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आम्ही प्रशालेमध्ये मुलांना खाऊ वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर मुलांना वह्या दिलेल्या आहेत, मुलांना काही ड्रेस दिलेले आहेत. अशा पद्धतीनं ज्या आमच्या प्रशालेमध्ये जे काही गोरगरिबांचे मुलं आहेत अशा मुलांना आमच्या प्रशालेमध्ये आम्ही मोफत पुस्तकं, वह्या, पुष्प, त्यानंतर कपडे, अशा ज्या काही भौतिक सुविधा मुलांना ज्या लागतात, त्या शालेय ज्या काही स सुविधा लागतात त्या सगळ्या आम्ही या ठिकाणी आमच्या प्रशालेमध्ये पुरवतो. आज या राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही जो उपक्रम या ठिकाणी पालक मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी राबवलेला आहे आणि पालक या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल मी पालकांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना या राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.